सामाजिक न्यायमंत्री Sanjay Shirsat यांना अखेर सिडकोच्या अध्यक्षपदावरून आता पदमुक्त करण्यात आलेलं आहे. Sanjay Shirsat सिडकोच्या अध्यक्षपदावर होते, मात्र नुकतेच ते मंत्री झालेले आहेत आणि त्यामुळे आता त्यांना पदमुक्त करण्याचा निर्णय झालाय. मागच्या महायुती सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळालेलं नव्हतं आणि त्यामुळे त्यांची नाराजी दूर करण्यासाठी शिरसाट यांना सिडकोचं अध्यक्षपद दिलेलं होतं. आता मंत्रिपदी त्यांची निवड झालेली आहे, त्यामुळे Sanjay Shirsat यांनी सिडकोच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणं अपेक्षित होतं. दरम्यान गुरुवारी शासन निर्णय आला आणि शिरसाट यांना मंत्रिपद मिळाल्यानंतर नियमानुसार आता सिडकोच्या अध्यक्षपदाचा कार्यभार हा संपुष्टात आला असल्याची माहिती देण्यात आली आहे. आता त्यामुळे लवकरच सिडकोच्या नवीन अध्यक्षांची निवड केली जाणार आहे आणि त्यासाठी मुंबईतल्या आमदारांकडून मोठ्या प्रमाणात लॉबिंग सुरू असल्याची चर्चा आहे. त्यामुळे नेमके आता सिडकोचे अध्यक्ष पुढच्या काळामध्ये कोण होणार, कुठल्या आमदाराची वर्णी या पदावर लागणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. आणि या संदर्भात चर्चा करण्यासाठी सध्या माझ्याबरोबर जोडले गेलेत माझे आमचे प्रतिनिधी कपिल राऊत. जाणून घेऊया कपिलकडून आणखी माहिती. कपिल, हा Sanjay Shirsat आता मंत्री झाल्यानंतर त्यांची सिडकोच्या अध्यक्षपदावरून पदमुक्त झाली आहे आणि आता कुठल्या आमदारांची नेमकी नियुक्ती होईल याबाबत बऱ्याच चर्चा सुरू आहेत, लॉबिंग सुरू आहे, काय या दृष्टीनं तपशील?
नक्की सर्वात महत्वाचं म्हणजे जेव्हा मंत्रिपद मिळतं त्याच्यानंतर मग जे महामंडळावरती आपण अध्यक्ष असतो किंवा महामंडळाचा जो आपण भाग असतो त्याला आपल्याला राजीनामा द्यावा लागतो. आणि मंत्रिमंडळ स्थापित होऊन एक महिना जवळपास होत होत आलेला आहे आणि अजूनपर्यंत सिडकोचे अध्यक्षपद Sanjay Shirsat भूषवत होते, तर काल त्यांना ते पद पदमुक्त करण्यात आलेलं आहे. शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. खरं तर हा रूल्स असतो, एक टेक्निकली बाब असते आणि त्या अनुषंगाने ही सर्व कारवाई करण्यात आली की त्या अनुषंगाने सर्व पावलं उचलण्यात आलेली आहेत. आपण या आधी पाहिलं होतं का जे पहिलं मंत्रिमंडळ झालं होतं अडीच वर्षापूर्वी तेव्हा Sanjay Shirsat नाव होतं, परंतु Sanjay Shirsat मंत्रिपद मिळालं नव्हतं. त्यामुळे नाराज Sanjay Shirsat सिडकोचं CIDCO महामंडळ दिलं होतं, ते अध्यक्ष होते सिडकोचे आणि नाराजी दूर केली होती.
होय.
आणि त्याच्यानंतर आता जे नवीन मंत्रिपद झालं होतं त्याच्यावर त्यांची वर्णी लागली आहे आणि त्यामुळे त्यांना आता हे पद सोडावं लागलेलं आहे. आता हे पद रिक्त झालेलं आहे आणि पद रिक्त झाल्यानंतर मुंबईपासून ते navi mumbai पर्यंत सर्व जे आमदार आहेत त्यांची लॉबिंग सुरू झालेली आहे या पदासाठी. खास करून नवी मुंबईचे जे आमदार आहेत त्यांचे मोठ्या प्रमाणात लॉबिंग आहे सुरू झालेली आहे या पदासाठी. CIDCO खूप महत्वाचा भाग आहे, कारण navi mumbai चा जो पट्टा आहे त्यासाठी CIDCO खूप महत्वाचा समजला जातो.
हम्म
त्यामुळे जे नवी मुंबईचे आमदार आहेत, नवी मुंबईचे जे नेते असतील, मंत्री असतील, त्यांची ही खास करून लॉबिंग इथे पाहायला मिळणार पाहायला मिळणार आहे.
हम्म
आणि काही दिवसातच नवीन CIDCO अध्यक्ष आपल्याला मिळणार आहे.
हम्म हम्म
सध्या त्यांचे पद रिक्त आहे आणि लॉबिंग मोठ्या प्रमाणात सुरू झालेले आहे.
ठीक का कपिल, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. कपिल राऊत तुमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.